श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घरात संकट असतातच रोज, त्याला आपण रोज सामन्यावर जात असतो. पण विशिष्ट प्रकारचे संकट म्हणजेच ते करणी बाधेचं. मग आपल्या मुलांच्यात काहीतरी बदल दिसत असेल किंवा सुनेमध्ये किंवा मुलीमध्ये, तेव्हा आपण गाणगापूरला जातो. बघा, बरेचसे जण गाणगापूरला जातात, तिथून येतात ते मोकळेच होतात. पण तिथपर्यंत जाण्याची ज्याची आवक नाही आहे, जिथपर्यंत जाणं होत नाही आहे किंवा ते तिथपर्यंत जाऊ शकत नाही आहे, म्हणजे ते करणी बाधेचा प्रकार का असतो बऱ्याच जणांच्या लक्षात असेल, काहींच्या नाही लक्षात येत, तर मी सांगते. बघा, एक व्यक्ती चांगले वागता वागता विशिष्ट प्रकारे वागायला लागते की जसे की ते विशिष्ट भाषाशैली वागणे, विशिष्ट प्रकारचे खाणे, विशिष्ट प्रकारचे राहणीमान, म्हणजे त्यांच्या वर्तणुकीत पूर्ण बदल झाला आहे. तर अशा वेळेस आपण बाहेर सगळं काहीतरी बघत असतो, तर हे न करता तुम्ही बघितलं नाही तरी तुमच्या लक्षात येतं की हा याच्यात काहीतरी बदल झाला आहे, म्हणजे त्याच्या बाबतीत वाईट शक्तीचा प्रभाव पडलेला आहे. हे जर तुमच्या लक्षात आलं तर त्यावेळेस काय करायचं, ऑन the spot कुठे जाऊन पत्रिका दाखवायची नाही आहे किंवा कुठे जाऊन कुणाला पैसे देऊन ते करून घ्यायचं नाही आहे. हे बनावट असतं, तात्पुरतं मर्यादित असतं, परत ते पिढ्यानपिढ्या म्हणजे ते फिरतच असतं. त्यापेक्षा तुम्ही काय करायचं आहे, गाणगापूरला जावा, पण तितका वेळ नसेल तर घरीसुद्धा ते होऊ शकतं. ते म्हणजे आपल्याकडे असणारा पवित्र ग्रंथ, आपला नित्यसेवेचा ग्रंथ. हा नित्यसेवेचा ग्रंथ आपल्याला काय करून देतो तर बघा, या दत्त महाराजांचा बीजमंत्र आहे. त्या बीजमंत्राचे तुम्ही त्या व्यक्तीच्या उजव्या हाताची नाडी धरायची आणि तुम्ही 108 वेळा तो बीजमंत्र आहे ना दत्त महाराजांचा, तो बीजमंत्र काढायचा. बघा, मी तुम्हाला सांगते पान नंबर कितीवर आहे बीजमंत्र दत्त महाराजांचा. आपल्याला बीजमंत्र तो 108 वेळा त्याचा उजव्या हाताची नाडी धरून म्हणायचा आणि तो बीजमंत्र म्हटल्यानंतर बाजूला पाणी ठेवलं, जरी त्याचा हात त्याच्यावर ठेवायला लावला तर ते पाणी त्याला प्राशन करायचं. जर त्याची तितकी परिस्थिती नसली की तो पाण्यावर हात ठेवू नाही शकत तर तुम्ही तुमचा हात ठेवायचा, मी बाजूला तो मंत्र देईन. तो मंत्र ओम द्रा चिरंजीविने नमः हा बीजमंत्र दत्त महाराजांचा जो कोणी म्हणेल त्याच्यापासून ती वाईट बाधेपासून तर अलिप्त होईल, पण तुमच्या घरात जी विशिष्ट प्रकारची निगेटिव्हिटी असेल ती सुद्धा बंद होते. हे पठण तुम्ही नित्यनेमाने केले तर तुमच्यावर असे प्रसंग येणार नाही. त्याचप्रमाणे बघा, लग्नाची मुलं मुली बरेच आहेत, शिकलेले आहेत, मनासारखा वर मिळत नाही आहे. मुलगा शिकलेला आहे, मुलगी मनासारखी मिळत नाही, मुलगी शिकलेली आहे, मुलगा मनासारखा मिळत नाही, किंवा सगळंच होतं तर काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येतात. तर अशा वेळेस काय करायचं बघा, आपण शनिवारी किंवा गुरुवारी उंबराच्या झाडाला एक दीप प्रज्वलित करायचा, तुपाचा दिवा लावायचा, तिथे जाऊन 108 वेळा तुम्ही यातला आपल्या नित्यसेवाचा आज ग्रंथ आहे, कुठेही जायची गरज नाही, कुणाला विचारायची नाही, फक्त लक्षात ठेवा. ह्यातील मी सांगते तुम्हाला तो विवाहवर्धक मंत्र आहे विवाहासाठी, ओम दु दुर्गे मम विवाह सत्वर कुरु कुरु स्वाहा. हा 108 वेळा शनिवारी म्हणा मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन आणि गुरुवारी उंबराच्या झाडाखाली दीप प्रज्वलित करून म्हणा. ह्याचा प्रभाव तुम्हाला 6 महिने दिसेल. अहो खरंच खूप उत्कृष्ट नित्यसेवा आहे. कुठे जाऊन आपली पत्रिका दाखवू नका, शांत करू नका. शांती पत्रिका आपणच करायची असते, आपणच बदल करायचा असतो, कारण आपण स्वामींचे सेवेकरी आहोत. ब्रह्मांड बसलंय आपल्यापाशी, ह्या ब्रह्मांडाकडे सगळं करायचं असतं आणि ब्रह्मांडाने आपल्या गुरुमाऊलीने आपल्यासाठी हा मोठा पवित्र ग्रंथ दिलेला आहे. ठेवण आहे, हे सोने नाण्याहून सुद्धा खूप मोठी ठेवण आहे. ह्यात प्रचंड ठेवण आहे, फक्त आपण बघत नाही, कानाडोळा करतो, मग ह्यातली माहिती माहीत नसते. तर बघा, हे दोन मंत्र तुम्ही जर करायला गेला ना तर याचे प्रभाव 100% नाही, 1 लाख पटीने खात्रीच देऊन सांगते की त्या दोन्ही मार्गातून तुम्हाला मुक्त व्हाल, तुमचं लग्न पण लवकर होईल आणि जे मी सुरुवातीला सांगितलं की जे काही करणी बाधा असते त्यातूनही मुक्त व्हाल. तुम्ही जर हे मनापासून हे दोनच प्रयत्न केले ना आणि मनापासून हे पॉझिटिव्ह लहरीने जर हे काम केले तर तुमचं कोणताही प्रॉब्लेम्स राहणार नाही आहे. दत्त महाराजांचा नुसता बीजमंत्र त्याच्यासाठी सुद्धा नसतो. बीजमंत्र आपल्याला घर मिळवून देतो. आपण जर भाड्याच्या खोलीत राहत असेल तर स्वतःचे घर होते किंवा नवीन डबल फ्लॅटचं बघताय ते होतं, गाडी बंगला सगळी स्वप्न पूर्ण होतात जर त्याचे पठण केले तर. त्याचप्रमाणे विवाहवर्धक जो मंत्र म्हणाल तुम्ही, जर एका मुलाचं म्हणाल बाकीच्या मुलांना सुद्धा त्याचा प्रभाव पडतो आणि योग्य वयातच लग्न होऊन जातात. मुलांच्या वयाची मर्यादा बदलत नाहीये, व्यवस्थित होतात, घरात शुभकार्य चालून येतं. कुणालाही हात पसरत नाही, माझ्या मुलासाठी स्थळ बघा, माझ्या मुलीसाठी स्थळ बघा, मी अमुक पैसे देतो, तमुक देतो किंवा खरेदी घेऊन नाही, राहारीतप्रमाणेच लग्न होणार आहे, कारण तुम्ही महाराजांच्या अनुसरून सेवा करणार आहेत. फक्त सेवा पॉझिटिव्ह लहरीने करा, सगळ्या बघा मनासारखे होईल. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव स्वामींची फॅमिली विथ पूनम लाईफस्टाईल आहे. घरोघरी आपले चॅनल पोहोचले पाहिजे ह्यासाठी तुम्ही लाईक करा. लाईक करायला खूपच तुम्ही प्रॉब्लेम्स कमी ज्युशीपणा करता, व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही. लाईक बरोबर श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. आपण महाराजांचे सेवेकरी आहोत. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून महाराजांच्या समर्थ महाराजांच्या तोडगे असेल, दिंडोरीप्रणित सेवा मार्गातील काही माहिती असेल, सण वार व्रत वैकल्पे असतील ते सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ आजचा इथंच थांबवते, पण थांबता थांबता अनेक लास्ट महत्त्वाच्या सेवा सांगणारच आहे, पण त्याच्या आधी सांगितलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि महाराजांना अनुसरूनच तुम्हाला सांगते. नित्य सेवा हा प्रत्येकाच्या घरी असायलाच हवा ग्रंथ. हे नित्य सेवा म्हणजे नित्य पठण नव्हे तर आपला बँक बॅलन्स आहे. हिरे माणिक मोतीच्या पलीकडचे सुद्धा मोठे ठेवण आहे आणि ही ठेवण ज्याच्या घरात आहे, नुसतं घरात आणून ठेवू नका, तर हे उघडा, ह्यात खूप काही आहे, ते करा, वाचन करा. ह्यात स्तोत्र आहे, मंत्र आहे, आरती आहे, बरेचसेच अध्याय आहेत, ह्याची पूर्ण माहिती आहे. ह्याच्यात आपण आजारापासून सुद्धा मुक्त होणारे अशी ठेवण औषधं आहेत, ते फक्त उघडा आणि तुम्हाला असं कोणतेही टेन्शन येणार नाही ह्याची मी खात्री देते. हे आणायचं काम फक्त करा.